लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाला. या व्यासपीठावरती लोकसभेचे उमेदवार खासदार धैर्यशीलजी माने, त्याचबरोबर माजी आमदार आमचे सहकारी सुरेशजी हळवणकर, या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन केलं ते आमचे सहकारी इंगवले अण्णा, त्याचबरोबर आदरणीय बापू, आदरणीय हिंदुरावजी शेळके आणि सर्वच आदरणीय सन्माननीय व्यासपीठ करून वेळ आपल्याकडं एक तासाचाच आहे आता, आणि जमलेल्या शेतकरी भावांना, तरुण मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आपल्याला सामोरे जात असताना या देशाला एक कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून मिळालं आणि हा देश प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करू लागला. आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक नेमकी कशा पद्धतीनं करायची आहे, गावागावामध्ये जाऊन आपल्याला काय सांगायचं आहे, या संदर्भामध्ये आपण सगळे कार्यकर्ते जागरूक आहोत. निश्चितच विरोधकांनी एक वातावरण तयार केलं की कमी वेळेमध्ये केलं आणि मग आता हे म्हणत आहेत की उमेदवार आला नाही. आता आपल्या विरोधातला उमेदवार आहे, तो कधी आला? तो बी कधीच आला नव्हता. परंतु खऱ्या अर्थानं या देशामध्ये जे वातावरण आज आहे आपण जर बघतोय, कारण हे मतदान आपण पंतप्रधानाला देणार. म्हणजे आपलं मतदान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे, याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. हे भान ठेवून आपल्याला काम करावं लागेल. खऱ्या अर्थानं दादा नशीबवान आहेत. कमी वयामध्ये तुम्ही खासदार झाला. किती वय आता? 42 आहे. म्हणजे 37व्या वर्षी तुम्ही खासदार झाला. दादा, 37व्या वर्षी माणसांची लग्न होती ती, पण तुम्ही 37व्या वर्षी खासदार झाला. आता 42 वर्ष आहे. आताची निवडणूक दादांना लेकरं बाळ व्हावी ती ही अशा पद्धतीची निवडणूक आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये कुणी काय सांगू दे, वाळवा तालुक्यामध्ये सुद्धा, शिराळ तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या वेळी जेवढं मतदान दिलं तर तेवढं मतदान आम्ही देणार आहे. त्याच्यात काही कमी नाही, त्याच्यात काही कमी नाही. आता मला सांगा, काय मुद्दा आहे तो? नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर आपण ऊसाच्या पट्ट्यातले लोक आहोत. मी तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या काळामध्ये साखर कारखान्यांच्या वरती इन्कम टॅक्स होता 25,000 कोटी रुपयाचा. 25,000 कोटी. कारखानदार काय म्हणायचे, आम्ही तुम्हाला उसाला भाव दिला असता पण इन्कम टॅक्स मध्ये आम्हाला अडचणी, त्या इन्कम टॅक्स सरकार लावतोय, त्यामुळे आम्ही ज्यादा भाव देऊ शकत नाही. काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कालखंडामध्ये इन्कम टॅक्स तिने रद्द केला नाही, पण सगळा साखर कारखान्यांचा 25,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स जर कुणी माफ केला असेल तर तो आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी माफ केला. त्यांनी इन्कम टॅक्स माफ केला म्हणून आम्हाला उसाला भाव मिळायला लागला. इथेनॉलला गती कुणी दिली? नरेंद्र मोदींनी दिली. साखरेची आधारभूत किंमत कुणी वाढवली? पूर्वी साखर कारखानदार मनाला येईल तसे विकायचे, पण नरेंद्र मोदींनी सांगितलं 31 रुपयापेक्षा कमी भावानं साखर विकता येणार नाही. त्याचा परिणाम आपल्याला उसाला भाव मिळायला लागला. आणि या वर्षीची जर FRP तुम्ही बघितली तर प्रति टनाला 300 रुपये FRP इतिहासामध्ये वाढवण्याचं ऐतिहासिक काम कुणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्यामुळं आता काही शेतकरी नेते बी येतील, मी तुमच्यासाठी लढतोया. अरे लढतोय कुठं, दिल्लीत नव्हतं या, तुझ्यातनं काही झालं नाही.
तिने 100 रुपये घेतलं मागचं आणि ते कशात ठेवलं? उधारीत. उधारीत कुठं धंदा असतो का? आणि म्हणून त्यांचा विषय आता संपलेला आहे. फक्त आपण घराघरामध्ये जाऊया, घराघरामध्ये चिन्ह पोचवूया आणि सांगूया, अरे घरकुल योजना इंगोले साहेबांनी उल्लेख केला, अरे प्रत्येक गरीबाला घर मिळायला लागलं. पिण्याच्या पाण्याची योजना, अरे 60 वर्षामध्ये प्रत्येक माणसाला पिण्याचं पाणी देण्याचं जर काम कुणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी यांनी केलं. अरे 60 वर्षामध्ये तुम्ही प्यायला पाणी दिलं नाही, 60 वर्षामध्ये तुम्ही संडास दिली नाही. पहिल्यांदा प्रत्येक घराला संडास देण्याचं काम केलं. नाहीतर पूर्वी काय होतं, टमऱ्याल घेऊन माळावर जायला लागत होतं. अरे आमच्या हातातलं संडासचं टमऱ्याल जर कुणी बंद केलं असेल तर ते नरेंद्र मोदी यांनी बंद केलंय. हे आपल्याला गावागावात जाऊन सांगायला लागेल. दादा, तुम्ही भाग्यवान आहात, तरुण आहात, तुम्ही जरा पळा, नशीबवान आहे. आम्हानी हितवर याला 50 वर्ष लागली, 50 वर्ष लागली, पण हिथं नंबर लागल का नाही याची बी गॅरंटी नव्हती. आम्हानी वाटायचं नुसता मार खायचा तुरुंगात जायचं, मार खायचा तुरुंगात जायचं. ऊसाचं आंदोलन आलं की काँग्रेसवाला असू, राष्ट्रवादीवाला असू, ऊसाच्या सीझनला आम्हानी म्हणायचं, सदाभाऊ गप काय, बाहेर या की ऊस याचा. माझ्या मरळोबाच्या वाडीत ऊसाचं कांडूक नाही, पण ऊसाच्या आंदोलनात बाप बी आहे, आई बी आहे, बायको बी आहे, आणि ज्याचा ऊस आहे तो आम्हानी म्हणायचा नेटानं करा, नेटानं करा. <laughs> नॅट आम्ही लावायचं आणि यानं घरात पाय हलवत बसायचं. माझ्यावर मी अर्ज भरला, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी ज्यावेळी लोकसभेला अर्ज भरला त्यावेळी माझ्यावरती 265 गुन्हा होतं. किती? 265. मला कलेक्टर म्हणलं, तू काय दाऊदच्या टोळीत होतास का काय, एवढा गुन्हा होत. मग तुम्ही भाग्यवान आहे की नाही सांगा? कस तरी चुकून तुम्हाला गंमत सांगतो, आमचा शेतकरी नेत्याचं नाव घेणार नाही, पण मी त्याला ढाकव घेऊन मंत्री झालो. हे आळवणकर साहेब आहेत, त्यानं वर सांगितलं तर मंत्री सदाभाऊला करत नाही आम्ही, आमदार बी करत नाही. हे दिल्लीला गेलो मला कळलं. अमित शहा साहेबांच्या जवळ आमची बैठक होती आणि अमित शहा साहेब आम्ही मंत्री कवा करणार, माझा नंबर आल्यावर.
साहेब म्हणले, वो किसान संगठन को मंत्री नहीं करना, ऐसा बोला है उनका नेते ने, राजू शेट्टी जी ने. मैं साइड में बैठा था, मुझे करंट लगा. आणि मग कसं तरी निसाटलो आणि मी मंत्री झालो, आमदार झालो. नाही तर धैर्यशील दादा, आमचं नाव कायम दारिद्र्य रेषेतच राहिलं असतं. तुम्ही भाग्यवान आहे, तुमचा आजोबा खासदार, आई खासदार, तुम्ही खासदार आणि आम्ही मामलेदार बी नव्हतो. किती भाग्य आहे तुमचं. खरंय, तुम्हाला मी सांगतो की ग्रामीण भागामध्ये आज विकासाचं जाळं विणायचं काम हे नरेंद्र मोदींनी केलं. अरे रस्ते कुणी केले? ट्रेन कुणी उभा, ट्रेनच्या लाईनी कुणी टाकल्या? अरे महिलेला सुद्धा सन्मान दिला. आता या व्यासपीठावरती सगळे आम्ही नग बसलूया. आता नवीन विधेयक येत आहे. 2029च्या निवडणुकीमध्ये 33% महिलांना आरक्षण दिलंय. 33%. किती दिलं? 33% महिलांना. मला वाटतंय दादा, पुढच्या वेळी तुमचा मतदारसंघ लेडीज राखीव होईल, मग बायकोला उभा करा. कारण अरे महिलांचा सन्मान या देशामध्ये जर कुणी केला असेल तर तो फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये कोण काही म्हणून दे, आपलं काम आहे आपलं चिन्ह घराघरामध्ये पोहोचवणं, हे आपलं काम आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की आता गड्यानो एक 8-10 दिवस झोपू नका, एक 10-12 दिवस रनिंग सुरू करा. मोटरसायकलवरनं, फोनवरनं, पाहुण्या पहिला सगळ्याला सांगा, अरे शेतमालाला भाव मिळायचा असेल, शेतकऱ्याला सन्मान मिळायचा असेल तर आपल्याला मतदान मोदी साहेबांना करावं लागतंय. मला सांगा, 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती सन्मान योजनेच्या माध्यमातून यायला लागले. अरे 60 वर्षामध्ये हे काँग्रेसवाल्यांनी का दिलं नाही? 60 वर्षात दिलं नाही. मी उद्धव ठाकरे साहेबांच्या वरती काही बोलणार नाही, मोठा माणूस आहे, राज्य भारी चालवलं, कायम मोबाईलच्या लाईव्हवरनच बोलायचे, तुम्ही घरात बसा, तोंडाला मास्क लावा आणि काय खावा, शान खावा. अरे करोनाच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला काय सुविधा दिल्या शेतकऱ्याला? शेतकऱ्याचा भाजीपाला शेतामध्ये सडत होता, दूध घरामध्ये पडलेलं होतं.
काय दिलं तुम्ही? करोनाच्या काळामध्ये तुम्ही काही दिलं नाही. अरे नरेंद्र मोदी जर नसते तर आम्हाला करोनाची लस मिळाली नसती. अरे जगामध्ये 200 कोटी जनतेला मोफत लस देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. 200 कोटीची दिली. आणि मग यांचा दंगा चाललाय, ईडीची चौकशी लावती ती, ईडीची चौकशी लावती ती. मी म्हणलो जे ईडी आहेत त्यांच्या मागे ईडी लागती, शाण्याच्या मागे कशी लागल? माझा तर हळवणकर साहेब वर सांगा, ईडीची जरा गती वाढवा म्हणावं, वाढवली पाहिजे. अरे ज्याच्याकडे पैसा आहे त्याला काळजी आहे, ज्याच्याकडे नाही त्याला दोन वेळच्या अन्नाची काळजी आहे. आणि म्हणून निश्चितपणानं ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक ना गावची आहे ना ग्रामपंचायतची आहे. इंगोले साहेबांनी सांगितलं, ही देशाची निवडणूक आहे. आपलं मतदान देशाचं भवितव्य ठरवण्यासाठी आपलं मतदान करणार आहे. आणि म्हणून निश्चितपणानं इथं आलेल्या मी शेतकऱ्यांना सगळ्या सांगतो, 60 वर्ष आपण काँग्रेसची सत्ता भोगली आहे. काय अवस्था होती 60 वर्षामध्ये? आज जर तुम्ही बघितलं, त्यांच्यात प्रधानमंत्री कोण हे अजून नाव ठरलेलं नाही. प्रत्येकाला वाटतंय मीच प्रधानमंत्री होणार आहे. नेमका कोण होणार याचा नियम नाही. काँग्रेस संपलं या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी 4 जूनला निकाल लागेल आणि त्यावेळी या देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होत आहेत, ज्यावेळी सगळीकडे जल्लोष सुरू होईल त्यावेळी आपल्या या अंगावर गुलाल पडला पाहिजे, कारण प्रधानमंत्रीसाठी एक वाघ आम्ही दिल्लीला पाठवलेला आहे, याचा आनंद आपल्याला सुद्धा झाला पाहिजे. आणि म्हणून मी सगळ्या जमलेल्या तरुण पोरांना सांगेन की या देशाला औद्योगिकरणाच्या दिशेनं नेण्याचं काम मोदी साहेब करत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचं काम खऱ्या अर्थानं मोदी साहेब करत आहेत. पिण्याच्या पाण्यापासून शेतीच्या पाण्यापर्यंत अगदी सौर ऊर्जेवरती सगळी कुटुंब, प्रत्येक घराला सौर ऊर्जेचं पॅनल लागलं पाहिजे, अशा अनेक दूरदृष्टी ठेवून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोदी साहेब काम करत आहेत. आणि म्हणून तुम्ही वाळव्यात काय चाललं अजिबात बघू नका. अरे आम्ही आहे तिथं, कोण बी गडी केवढा बी होते, आम्ही तिथं ताकदीनं काम करणार आहे. शिराळ्यामध्ये आम्ही ताकदीनं काम करणार आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, गेल्या वेळी जेवढं मतदान पडलं तर तेवढं मतदान हातकणंगल्याचं आपल्याला पडलंच पाहिजे, यासाठी तुम्ही सगळ्यांनी कामाला लागा. दादा तुम्ही जर काय चिंता करू नका, फक्त तुम्ही पळत राहा.
आणि पुढची 5 वर्ष आम्ही तुम्हाला रणा काढायला संधी देतोया, पण बॅट हातातनं खाली ठेवायची नाही. नाही आमचं बॉल टाकू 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 खुबा निकाळतोया, बावळा बी निकाळतोय. पुढची 5 वर्ष तुम्ही नुसतं बॅटिंग करत राहा, रना काढत राहा. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमचं गेल्या वेळी जरा बिघडलं, कारण गडी मोठा आलं तुमच्याकडं. तुम्ही राष्ट्रवादीवर वरच्या नेत्यांनी युती केली, तुमची ट्रेन गावाकडे यायच्या ऐवजी बारामतीकडे जाऊन घुसली. तुमचा काही प्रॉब्लेम नव्हता, तुमचा ट्रेनचा ड्रायव्हरच रस्ताच चुकला, त्याला कळलंच नाही. त्याला कळस तोपर्यंत तिची सत्ता गेली. ती चुकी तुमच्या ड्रायव्हरची होती. पण दादा, निश्चितपणानं तुमच्याविषयी या मतदारसंघातल्या जनतेच्या मनामध्ये प्रेम आहे. पुढच्या वेळी तुम्ही खासदार झाल्यावर शिरोळला जाऊ नका शेतकरी नेत्याला भेटायला. तुम्ही मला काय म्हणलं, मी दादाला म्हणलं, दादा तिकडं उसाकडं कुठं चाललाय? ते म्हणले नाही आपण जायचं नाही तर ती आपल्याकडे आलं असतं. अहो ती कुठं मसनात येऊ दे, तिकडं जायचं नाही. हे गडी सगळं आहेत ना त्याच्या विरोधातलं इथं, बरोबर आहे का नाही? तुम्हाला जायचं आहे ना डायरेक्ट ह्यांच्याकडे याच. अहो ही फाटकी माणसं हीच खरी आपली शिवबाची सेना आहे, हीच खरी आपली सेना आहे, हीच खरी सेना आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आता शेतकरी नेता याला सुरू करील, मी उसाला भाव दिला, त्यानं अजिबात दिलेला नाही. अहो त्यानं आंदोलन केलं नसतं तर या वर्षी उसाचा भाव 3500 रुपये मिळाला असता, 3500 रुपये. त्यानं कारखानदारांना म्हणलं पुढचं देऊ नका, जरा मागचं मी मागतो आणि पुढचं ढिलं सोडतो. त्यानं युती केली, त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्याचा घात झाला. आणि म्हणून या महाविकास आघाडी, ही महाविकास आघाडी नाही, ही महारोग्यांची आघाडी आहे. सगळी रोगी एका जागी आली ती, कारण ही महाविकास आघाडी म्हणजे दरोडेखोरांची टोळी आहे. आणि म्हणून या दरोडेखोराच्या टोळीला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेही जागा शिल्लक राहता कामा नये. प्रत्येक ठिकाणी धनुष्यबाणच असला पाहिजे, बाकी काही नाही. वाडीवर वस्तीवर तुम्ही जावा, मोदीचा कार्यक्रम सांगा, अरे राम मंदिर कुणामुळे झालं? का काँग्रेसनं केलं नाही? 370 कलम कुणी हटवलं? अरे तुम्हाला या देशामध्ये एक देश, एक झेंडा, एक घटना हे कुणी अंमलात आणली? अरे ही अंमलात आणली मोदीने आणली, मोदीनी. नाहीतर या जम्मू काश्मीरच्या चर्चा जगाच्या व्यासपीठावर चालत होत्या, आमचा का तुमचा, आमचा का तुमचा. पण नरेंद्र मोदींनी सांगितली भारताची इंच इंच जमीन ही भारताची आहे, दुसऱ्या कुणाचीही नाही. आणि 370 कलम त्या ठिकाणी हटवून टाकलं. एक घटना आणि एक झेंडा, तिरंगा जम्मू काश्मीरमध्ये फडकायला लागला. अरे एवढा लढाऊ माणूस, निधड्या छातीचा माणूस या देशाला जर पंतप्रधान मिळाला असेल, देशाचा अभिमान स्वाभिमान असणारा माणूस जर या देशाला पंतप्रधान मिळाला असेल तर आमचं मत हे नरेंद्र मोदींना ही भावना मनामध्ये आपल्याला सगळ्यांना रुजवावी लागेल आणि त्या दिशेनं गावागावामध्ये जायला लागेल. मी जाता जाता नरेंद्र मोदींच्यावर मी प्रेम का करतो, तर त्या माणसाला कुटुंब नाही, लेकरं बाळ नाहीत, कारखाना काढायचा नाही, दूध संघ काढायचा नाही, त्याला मेडिकल कॉलेज काढायचं नाही, त्याला घर बांधायचं नाही. मला तर असं वाटतंय हळवणकर साहेब रिटायरमेंट झाल्यानंतर मोदी साहेब हिमालयात जातील, तपश्चर्या करत बस. म्हणजे असा तपस्वी पंतप्रधान या भारताच्या इतिहासामध्ये कोण असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. अहो पूर्वी अनेक पंतप्रधान झाले, कुठल्या देशात गेले जल्लोष झाला, कुठल्या देशात गेली ती 20-20 हजार माणसं जमली, 50-50 हजार माणसं जमली, असं कधी झालं? अहो पूर्वी पंतप्रधान जायाचं कवा याचं कवा आपल्याला कळतच नव्हतं. पण पहिला पंतप्रधान आहे, अमेरिकेत जाऊन दे, जपानमध्ये जाऊन दे, इस्रायलमध्ये जाऊन दे, रशियामध्ये जाऊन दे, लाखो लोक हातात तिरंगा झेंडा घेऊन स्वागताला उभा राहतात, लाखो लोक. अरे देशाच्या बाहेर तिरंगा झेंडा या भारतीयांच्या हातामध्ये देण्याची हिंमत कुणी केली असेल तर ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांनी केल्या, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींनी केल्या. आणि म्हणून पाचट काढणार गडी किती बी सांगायला येऊन तिथे इकडं हवा सुटल्या तिकडं हवा सुटल्या म्हणायचं, तुम्ही हवा भरायचा धंदा करू नका, हातात पंप घेऊ नका, ती सगळी हवा जी सुटलेली आहे ती फक्त नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सुटलेली आहे हे आपल्याला सांगावं लागेल. आणि मी इथं आलेल्या सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांना फोन लावला की ती भाषा बंद, आमच्याकडे वारं जोरात आहे म्हणायचं. गाय दूध देते का देती, ती 10 लिटर देत असली तर 100 सांगायचं. त्याच्या बोलण्यात हायगाय करायची नाही, कारण मी बी बोलतच होतो नाही. हात करंगले, मीच लढवणार मीच लढवणार, बरं मी नाही म्हणलो माणसं राहतील का माझ्याबरोबर? येईल तो गाडी म्हणायचा भाव कस काय जमत आलंय म्हणायचा, मला माहित होतं जमलेलं नाही, <laughs> जमत आलंय. आता काय काय गडी मला म्हणतील भाऊ तुम्ही मागं सरला आता कसं? अरे निवडणूक झाली की शपथविधी आपली आहे. काय काय गडी रोज विचारायला यायची ती, खरंच शपथविधी आहे का? खरंच आहे, लाग कामाला. कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते. मी भोगली, माझी गाडी आली, इंगोले साहेब वगैरे असायचे, हरणं वाजायला लागला, मागणं 10-20 गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात, 1 किलोमीटर रांग असायची. मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलं.
मंत्रीपद गेलं, गाडीवालं बी गेलं आणि गाड्या बी गेला, मी एकटाच राहिलो. पहिलं गडी मला एक एक वाजेस्तोवर फोन करायचे, मी उचलायचा. आता मी फोन केला तर गडी उचली ना झाली ती. हे लय वाईट. हळवणकर साहेब, दुसरं सरकार आलं आणि मी मुंबईवरनं गावाकडे आलो गाडीतनं बसून. बॅग एक होती वर टाकली, थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो. नेहमी सारखा माझ्या ध्यानातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून. आणि खुर्ची टाकून बसलो. रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं गडी आपल्याकडेच यायला लागली. एकानं सुद्धा खासदार साहेब काच बी खाली केली नाही हो. मी एकटाच खुर्चीवर राहिलो. ही लई वाईट असते, कारण सत्ता असली की सगळी पळती. आमच्या हळवणकर साहेबांचा दरबार भरायचा. मी कधी कधी फोन लावला की मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ, लोक फार आहेत, मला कामाची उरक होईना झाली या. आणि आता विचारलं जरा फेरफटका मारायला लागलो या. आता फक्त हिंदूराव शेळकेच आहेत, दरबार गेला. हे काही खरं नसतं. मला पहिलं खासदार असं वाटायचं, मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या वर भांडण काढायचा, लगा लोक खाली आली ती भेटत जावा, रात्री 2 वाजता मी आलो या. हे आमच्याकडं इंगोले साहेब वगैरे जेवून गेली, येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा, ठेचा द्यायचा, शेंगदाण्याची चटणी द्यायचा, दही द्यायचा. आणि गडी खाताना मला म्हणायचे, भाऊ मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही. माझ्या बंगल्यावर आलो मी झोपायचं हॉलमध्ये, गडी सगळ्या रूम मध्ये जाता. आणि मी प्रत्येक गड्याला सकाळी नाश्ता केलास का, नाश्ता केलास. अहो स्वयंपाक करणारी माणसं थकून जायची, पण मी म्हणायचं नाही, खायला घाला, या आपलं गडी आहेत, पुढं उपयोगाला येणार आहेत. कुठं कोण आहे? आज पहिल्यांदा हातकणंगल्यामध्ये जेवायला बोलवलं इंगोले साहेबांनी. नाहीतर पहिलं माझा दौरा असला की म्हणायचे निमंत्रण 2 महिन्यापूर्वी दिलंय भाऊ, आमच्या घरला जेवायला येत नाही. आता साला चहा प्यायला बी बोलवी ना कोण. कारण पण हरकत नाही, पण गावागावामध्ये मी जर गेलो तर लोक सांगतात, सदाभाऊ तुम्ही पत्र दिलं, सदाभाऊ तुम्ही आरोग्यासाठी मदत केली, सदाभाऊ पाण्याची योजना दिली, सदाभाऊ तुम्ही रस्ता दिला, सदाभाऊ तुम्ही आणि हात वर केला तर गाडी थांबवली ना आमच्या खांद्यावरती हात ठेवला. अरे ही संपत्ती असते आयुष्यामध्ये, ही संपत्ती असते. आणि म्हणून निश्चितपणानं हे संस्कार आम्ही देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली काम केलं. आम्ही मोदीचा विचार आमच्या डोक्यामध्ये राहिला, आमच्या डोक्यामध्ये सत्ता नाही राहिली, आमच्या डोक्यामध्ये मोदींचा विचार राहिला, कारण सत्ता ही सर्वसामान्य माणसासाठी राबवायचा आहे. हा विचार खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींनी आम्हाला दिला आणि तो विचार घेऊन आज या ठिकाणी काम करत आहे. मला निश्चितपणानं खात्री आहे की या निवडणुकीमध्ये दादा, मी तुम्हाला आज या व्यासपीठावरनं सांगतो की या निवडणुकीमध्ये गुलाल तुम्हानीच लागणार आहे, गुलाल तुम्हानीच लागणार आहे, 100% लागणार आहे. तुम्ही बिनधास्त नुसतं फिरत राहा. अहो आता इंगवले सगळी खरोखर कामाला लागलूया, तुम्ही चिंता करू नका. इथं बापू सुद्धा कामाला लागलाय. बापू ओके, तर बापू बी ओके आहे. त्यामुळे निश्चितपणाने ही निवडणूक आपण मोठ्या फरकाने जिंकूया. धन्यवाद. जय हिंद.